तर आमचा बायो चालला क्लासला ना गो? बाबू क्लासला जाते ना? काय गो? जावचो इच्छा मूड नाही हा, पण आपला काय नाही इलाजाक जावचा लागता, होय ना गो? लवकर ये, लवकर ये. तर मंडळीनो इलय बहिणीच्या घरी आहे. तर आज काय रेसिपी असतात ती पुढे दाखवते तुमका. आता भाची माझी आणि बहीण गेली हा क्लासला, म्हणजे बहीण भाची एक सोडूक गेली हा. तर तुमका एक माणूस दाखवतोय मुंबई किलो हा. येऊन झाले चार दिवस, पण व्हिडिओ बनवू काय गावलो नाही. आमचं मेन माणूस तुमका दाखवतोय कोण इलो तो. चला तर हे बघा, गौरव भाई, गौरव भाई आमचं इलो हा मुंबईक.
हॅलो.
त्याका फोन लागत नाहीत म्हणून वैतागलो आकडे, जरा रेंजचा प्रॉब्लेम हा.
हॅलो.
तर चला आता आपण जाऊया रेसिपीकडे आपल्या.
चल.
आजची रेसिपी आगळी वेगळी नाही हा, बटाट्याची भाजी करूची हा. आणि ह्याच्यानंतर जी रेसिपी बनवणार आहे ती एकदम वेगळी असतली. आणि ह्या काहीतरी इडल्यांचा केला नव्हता, पीठ काढलं नव्हतं बघा. इडले ठेवल्यानं खाऊ काय काय माहिती, आम्ही काय वडापाव खाऊन इलो नाही. इडले संपले संध्याकाळी गाडीत वाटता. त्याच्यात वडो हा, चाय हा. गौरव चाय बनवू तुला? नको ना? चला याकडे जाऊन दे. घासून भांडी बघा किती, नाश्त्याची भांडी किती ती पडली बघा घरात. त्याच्या आधी आपण भा बटाट्याची भाजी बनवून घेऊया. आणि बटाट्याची भाजी बनवून झाल्यावर तुमका मेन रेसिपी मी नंतर दाखवत आहे. सगळे कपडे आठ दिवसाचे होते ते वॉशिंग मशीन लावले बघा पंचावन्न मिनिटात. कपडे धुवून कंटाळा येतात तिकडे दिव्यात. फोन आला रे
होय, माझं.
भाऊजींचाच ना. तर चला तर मग मंडळीनो आपण आता तयारीक लागूया बटाट्याची भाजी. आणि नंतर मग वेगळी रेसिपी आहे, ते तुमका थंबनेलवर समजातच, पण ती नंतर सांगते तुमका. चला तर मंडळीनो कांदा कापून झालो, लसूण सोलून झाली आहे, कढई ठेवलाय, गॅस पेटवलाय, कोबी टाकतोय वाईट आज जरा नवीन, या वांग्या होता वांग्या टाकतोय, बटाटी मिरची. चला तर रेसिपी बघूया पुढे, बनवून झाल्यात दाखवतोय. नॉर्मली आता मिक्स सगळं टाकणार आहे, काय टेन्शन घेऊ नको. रेसिपी बघू माणसा किती इलेच बघा.
कांदा पण थोडा लांबच कापलो, लांब कांदा जरा बरं वाटतं. कांदा जास्त टाकलेला आपण.
तो फ्रीज मधलं बटन नाही का दाबत तिथं?
हा, बर्फ ना रे चालू करते ते दोन दोन तीन तीन दिवसांनी होतो.
बर्फ झाला एवढा तो.
ते काय मच्छी ठेवले वरती बर्फात? होय का?
हं?
बर्फात मच्छी ठेवली आहेस काय?
नाही.
मग काय आहे ते? कोबी. तर बघू शकता कोबी टाकून असं परतवून ठेवलेला. आता थोडंसं मसालो आणि हळद टाकायची आणि मस्तपैकी तेलात परतून घ्यायचा. थोडंसं पाणी शिजण्यापुरता. आणि इकडे बघू शकतास, वाव मिरची, टोमॅटो एकच आणि काय टोमॅटो असं असं आकडे आकडे टाक म्हटलं, टोमॅटो गेले सगळे. चला आता एक टोमॅटो टाकूया आता. नमस्कार, सांगितल्याप्रमाणे ही बघा भाजी, भाजी दाखव. ही बघा, हे वांग्या विंग्या सगळा मिक्स केलेला, कोबी बिबी बटाटे बिटाटे कशी झणझणीत झाली ते सांगा. आणि आज तुमच्यासाठी स्पेशल म्हणजे जो मेनू मी सांगितले होते वांग्याचा नाही, त्यानंतर सरप्राईज नाही आता बोलला ह्या वांग्याचा.
वांग्याचा
बघा आता ह्या काय करूचा, आमच्याकडे तवा एवढंच होते बघा, ही वांगी दोनच राहतली. तर बघूया कसा काय होता आता, दाखवतोय पुढे तुमका.
दुसरा आहे तवा मोठा.
तर मंडळी ना हे बघा वांगी ठेवले आता गरम करू काय, गॅस चालू आहे खाली, बघूया आता कसा काय होता आता. आपल्याकडे तवो नाही, गावाची चूल नाहीत ना, आणि गॅसवर कधी वांगी भाजायची नाही. गॅसमुळे गॅसवर आपण जे पदार्थ भाजतो त्याच्यामुळे कॅन्सर होण्याची शक्यता असते. घशाचा कॅन्सर होता, त्याच्यानंतर आतड्यांचा कॅन्सर होता. त्यामुळे गॅसवर काहीच भाजायचं नाही, गॅसच्या आगीवर असा का असं तव्यावर बिव्यावर भाजून घ्यायचा. माझ्याकडे आपली भाजी रेडी झालेली असा, कोथिंबीर टाकून आता उतरवून घेऊया. चला आता वांगे आता भाजला आपला व्यवस्थित, हा नरम झाला की वरची साला काढून घेऊया आणि नंतर मग हे आपण सगळं आपला गरम करूचा. सगळा काय दाखवू जमणार नाही हा, पण थोडा थोडा दाखवायचा प्रयत्न करते. एवढा सोलून झाला आता, एवढाच सोलूचा, जास्त आता काढीत राहायचं नाही. सालाची पण थोडी टेस्ट होई भुतूर, एवढी साला झालीत काढून, शेंगदाणे झालेत. आता हे बघा कांदे कापून टाकलाय, मिरची झाली, लसूण झाली, दोन टोमॅटो भाजूचे आहेत, दोन टोमॅटो भाजून घेऊया, दोन घेऊया.
दोन टोमॅटो भाजून घेऊया आणि होय आता हे तेलात टाकून मॅश करून घेऊया. चला तर कढीपत्तो पण टाकूचा, कोथिंबीर पण हा सगळा मॅश करून नंतर मग दाखवतो तुमका. चला तर सोललेला वांग्याचा तेलात सोडूया आणि तेलामध्ये आता फ्राय करूया. आता मॅश होणार तेलामध्ये पूर्ण. बघा तेलामध्ये मॅश झाला. इकडे कांदे नाही आहेत ते पण आपल्या तेलात टाकूचे आहेत. चला मॅश करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, हा बघा कोथिंबीर टाकल्याचा मस्त रेडी झालेला असा. इकडे भाकरी कसली आहे गो,
सॉरी.
ज्वारीची भाकरी आणि मस्तपैकी वांग्याचा, तुम्हीच काय तर सांगा वांग्याचा काय बनवलं ह्या तुम्हीच सांगा, मी काय सांगणार नाही. नवीन रेसिपी आहे, खाऊन बघूया कशी ती. जेवताना तुमका डायरेक्ट व्हिडिओ दाखवतो. आता ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकूचं राहिलं फक्त, बाकी सगळं टाकलंय. आता शेंगदाण्याचं कूट टाकायचो, भरपूर सगळं कूट टाकलेलो हा. चला तर आता डायरेक्ट जेवताना भेटूया. भाकरी आपल्या रेडी होतात, भात रेडी आहे, भाजी आणि आता लिंबू पण पिळूचा राहिला, लिंबू दे इकडे, लिंबू पिळूचा वरसून. चला तर जेव केव्हा डायरेक्ट जेव भेटाया. मंडळींनो जेव केव्हा
अरे भरीत आहे.
भरीत नाही ते वांग्याचं काय म्हणतात त्याला.
कोशिंबीर, कांद्याची कोशिंबीर कांदे करतात तशी. मग काय?